और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिराचं लोकार्पण झाल्यानंतर सुरू असलेल्या नाट्य महोत्सवाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत सादर झालेलं प्रत्येक नाटक हाऊसफुल झालं असून कलाकारांनीही अंबरनाथच्या या नव्या नाट्यगृहाचं तोंड भरून कौतुक केलंय. आतापर्यंत सही रे सही, सखाराम बाइंडर, देवबाभळी यासह एकूण पाच नाटकांचे प्रयोग या नाट्यगृहात झाले असून शुक्रवारी मी वर्सेस मी या नाटकाचा प्रयोग अंबरनाथच्या या नव्या नाट्यगृहात पार पडला. आधीच्या सर्व नाटकांप्रमाणेच या नाटकालाही हाऊसफुलचा बोर्ड लागला. खुर्च्या भरल्यानं अनेक प्रेक्षकांनी पायऱ्यांवर बसून नाटकाचा आनंद घेतला. नाटक संपल्यावर अंबरनाथकरांच्या वतीनं सर्व कलाकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दीक्षित दाते, ऋषिकेश जोशी आणि अंबरनाथकर महेश सुभेदार या कलाकार मंडळींनी नव्या नाट्यगृहाचं तोंड भरून कौतुक केलं. या नाट्यमहोत्सवात शनिवारी पुरुष आणि रविवारी शिवबा ही नाटकं होणार असून त्यानंतर नाट्यमहोत्सवाचा समारोप होणार आहे.
सुंदर नाट्यगृह आहे, आलिशान आहे, सर्व सोयींनी युक्त आहेत. रेल्वे स्टेशनपासनं अत्यंत जवळ आहे, लोकांना पायी येता येणार आहे. त्यानं प्रेक्षक संख्या खूप वाढेल इथे आणि फार सुंदर थिएटर आहे. मग इथल्या वाईब्स फार अत्यंत सकारात्मक आहे. मला नट म्हणून काम करायला खूप मजा आली आणि मला खात्री आहे की इथून पुढे वारंवार मला इथे यायला मिळणार आहे.
धर्मवीरांबरोबर त्या सिनेमाच्या निमित्ताने अशा पद्धतीने ओळख झाली, त्या सगळ्या विषयाशी, त्या सगळ्या विश्वाशी, आणि आज त्यांच्याच नावाच्या नाट्यगृहात आम्ही नाट्यप्रयोग सादर करतोय. ही त्या अर्थी अशी काव्यात्मक गोष्ट वाटते मला, फार महत्वाची गोष्ट वाटते. नाट्यगृह अप्रतिम आहे. महाराष्ट्रभरात पुष्कळ नाट्यगृह आहेत, पण इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं असं नाट्यगृह फार हल्ली कमी बघायला मिळतं. इतकी चांगली कपॅसिटी असलेलं, कलाकारांना सादर करताना कम्फर्ट वाटणं, प्रेक्षकांना नाटक बघताना कम्फर्ट वाटणं, हे दोन्ही बाजूनी तसं होणं खूप गरजेचं असतं आणि ते तसं झालंय. आणि इथे अप्रोच रोड आणि हे सगळं म्हणजे आता नाटक न बघण्यासाठी काहीच कारण <laughs> देऊ शकत नाहीत लोक, आणि इथे येऊन सादर करण्यासाठी कलाकारही काही कारण देऊ शकत नाही.
जवळपास बावीस तेवीस वर्ष मी नाटकात कामं करतोय, मुंबईमध्ये जाऊन, मुंबईच्या बाहेर जाऊन. आणि ज्या वेळेला आम्हाला कळलं की असं असं नाट्यगृह आपल्याकडे होतंय, तेव्हापासून आम्ही एक्सायटेड, म्हणजे मी आहेच पहिल्यापासून. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने हे रंगमंदिर उभं राहिलं. त्या रंगमंदिरात बाळ कोलटकर रंगमंच हे नाव त्या रंगमंचाला दिलं. हे जे आमच्या मनात जे होतं पहिल्यापासनं ते असं बघताना, साधा समोर बघताना आम्हाला प्रचंड म्हणजे प्रचंड आनंद झालेला आहे. आणि मला वाटतं की आता अंबरनाथकरांना, बदलापूरकरांना, उल्हासनगरकरांना खूप लांब जायची गरज नाहीये. आणि सगळ्यांचंच हे एक स्वप्न होतं आमचं की जवळ एक थिएटर असावं, एक असं ह्यूज आणि अप्रतिम असं एक नाट्यगृह तयार झालंय आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत. आणि मला असं वाटतं की एक्सायटेड की मॅक्झिमम नाटकं आता इथे लवकरात लवकर आम्ही आणण्याचा प्रयत्न करू आणि मॅक्झिमम लोकांनी ती नाटकं बघावीत, इथे येऊन बघावीत. आणि प्रयोग जसे मुंबईत, ठाण्यात जाऊन हाऊसफुल करतात तसेच सगळे प्रयोग इथे हाऊसफुल व्हावेत.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.